जय जय रघुवीर समर्थ. श्लोक. सदा सर्वदा देव सन्निध आहे, कृपाळूपणे अल्पधारिष्ट पाहे. सुखानंद आनंद कैवल्यदानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. अर्थ, सर्व काळ देव तुमच्या सानिध्यात म्हणजेच सोबत आहे. कृपाळूपणे म्हणजे आशीर्वादाचं छोटंसं किंवा थोडं धारिष्ट तुम्ही दाखवा. असे केल्याने तुम्हाला देव सुखदायी, आनंददायी, प्रसन्नदायी अशा भावना देईल, असं मिळेल काहीतरी. आणि हे कैवल्य म्हणजेच दान आपण आपल्या परमेश्वराचे चिंतन मनन करण्याची थोडीशी तयारी दाखवली तरी आपल्याला आपला देव आपल्या भक्ताकडे कधीच दुर्लक्ष करत नाही. तो नेहमी आपल्या भक्तांचा अभिमान बाळगणारा आहे, असं समर्थ श्री रामदास स्वामी सांगतात. आणि जसं आई आपल्या बाळाकडे दुर्लक्ष करत नाही, बाबा आपल्या बाळाकडे दुर्लक्ष करत नाहीत, ते निस्वार्थपणे आपल्या बाळासाठी करतात, तसाच देवसुद्धा आपल्या भक्तासाठी निस्वार्थीपणे कार्य करत असतो. तो भक्ताकडून कोणतीच अपेक्षा ठेवत नाही. फक्त आपल्याला आपला परमेश्वर आपल्या आजूबाजूला आहे आणि त्याची आठवण आपण कायम काढायची आहे आणि त्यांचे चिंतन मनन घ्यायचे आहे, त्यांची धावा करायची आहे, मग तो आपल्या हाकेला लगेच धावून येतो, असं श्री समर्थ रामदास स्वामी यांनी सांगितलं आहे. आणि तो आपल्या भक्ताकडे कधीच दुर्लक्ष करत नाही, तो आपल्या भक्तांचा अभिमान बाळगतो, असं आपल्याला या श्लोकामधून श्री समर्थ रामदास स्वामी यांनी सांगितलं आहे. जय जय रघुवीर समर्थ.